नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यघटना आणि त्याचबरोबर संविधान यावरती प्रश्न पाहणार आहोत. हा असा टॉपिक आहे की यावरती प्रत्येक परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. त्यासाठीच जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात आणि जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आन्सर येत असतील, मी प्रश्न वाचल्यावर लगेच आन्सर देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना ही कधी स्वीकारण्यात आलेली आहे? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना ही स्वीकारण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? पहा मित्रांनो, राज्यघटनेचा स्वीकार हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला झाला, पण भारतीय राज्यघटना ही अंमलात आलेली आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. त्यामुळे या दिवसापासून भारत देश हा प्रजासत्ताक झाला, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते घटना समितीचे अध्यक्ष. भारतीय राज्यघटना तयार करण्यास किती कालावधी लागला? तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागलेले आहेत भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी. भारतीय संविधान हे कसे आहे? तर भारतीय संविधान हे अंशतः संघात्मक व अंशतः एकात्मक आहे, लक्षात ठेवा. भारतात नागरिकत्व कोणत्या पद्धतीचे आहे? तर आपल्या भारतात नागरिकत्व हे एकेरी पद्धतीचे आहे. भारताने संसदीय शासन पद्धती कोणत्या देशातून स्वीकारली आहे? तर इंग्लंड या देशातून स्वीकारलेली आहे आपल्या भारताने संसदीय शासन पद्धती. नेक्स्ट क्वेश्चन, संघराज्य पद्धत कोणत्या देशातून स्वीकारली आहे? तर अमेरिका या देशातून स्वीकारलेली आहे संघराज्य पद्धत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे परीक्षेत विचारलेले प्रश्न आहेत, वारंवार हे प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होतात, त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न पहा, मूळ भारतीय घटनेत मूळ किती मूलभूत अधिकार होते? तर सात मूलभूत अधिकार होते मूळ भारतीय राज्यघटनेमध्ये. परंतु एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे मालमत्तेचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून काढून टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे आता सहा मूलभूत अधिकार शिल्लक आहेत, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न येतो की आता सध्या भारतीय राज्यघटनेमध्ये किती मूलभूत अधिकार आहेत? तर सहा आहेत, लक्षात ठेवा.
चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार कोणता मूलभूत अधिकार हा रद्द झाला आहे? पहा मित्रांनो, मी तुम्हाला आत्ताच त्याची माहिती दिलेली आहे की चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार मालमत्तेचा अधिकार म्हणजेच संपत्तीचा अधिकार हा मूलभूत अधिकार म्हणून रद्द करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. आणि चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती ही कधीची आहे? तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पहा. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीत कोणते शब्द उद्देशपत्रिकेत जोडले गेले आहेत? तर समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि अखंडता हे शब्द जोडले गेलेले आहेत बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, मूलभूत अधिकाराशी संबंधित कोणती कलमे आहेत? तर कलम बारा ते पस्तीस हे कलम आहेत मूलभूत अधिकाराशी संबंधित. आणि मित्रांनो, हे जे मूलभूत अधिकार आहेत ते भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये आहेत? तर भाग तीन मध्ये आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. संसदेच्या दोन अधिवेशनामधील कालावधी जास्तीत जास्त किती असावा? तर सहा महिन्यापेक्षा जास्त नसावा मित्रांनो संसदेच्या दोन अधिवेशनामधील कालावधी. नेक्स्ट क्वेश्चन, राज्य मंत्रिमंडळ संयुक्तपणे कोणाला जबाबदार असते? तर विधानसभेला जबाबदार आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे निर्वाचित सदस्य कोणाची निवड करतात? तर उपराष्ट्रपती यांची निवड करतात. शेती हा विषय कोणत्या सूचीत देण्यात आला आहे? तर राज्यसूचीमध्ये आहे शेती हा विषय. विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? तर सहा वर्ष इतका असतो विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ. नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभा हे कोणते सभागृह आहे? तर अस्थायी सभागृह आहे लोकसभा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल तर ती अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये मित्रांनो जी केवरती प्रश्न असतात आणि सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत. सर्व महत्त्वाचे टॉपिक्स आणि वन लायनर क्वेश्चन आन्सर तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली जी केची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. राष्ट्रपती कोणत्या कलमाने संपूर्ण देशात आणीबाणी लावू शकतात? तर कलम तीनशे बावन्ननुसार. पहा मित्रांनो, जेव्हा भारताची किंवा त्याच्या काही भागाची सुरक्षा युद्ध, बाह्य आक्रमण किंवा सशस्त्र बंडामुळे धोक्यात येते तेव्हा राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करू शकतात, तर लक्षात ठेवा.
नेक्स्ट क्वेश्चन पहा, आतापर्यंत भारतात किती वेळा राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यात आली? तर तीन वेळा लागू करण्यात आलेली आहे आपल्या भारतात राष्ट्रीय आणीबाणी. ही आणीबाणी एकोणीसशे बासष्टमध्ये चीनसोबतच्या युद्धामुळे, एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तानच्या युद्धामुळे आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अंतर्गत अशांततेमुळे लागू करण्यात आली होती, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, दुहेरी शासन व्यवस्था असलेल्या पद्धतीला काय म्हणतात? तर संघराज्य पद्धत म्हणतात, लक्षात ठेवा. भारतीय संसदेतील सर्वात मोठी समिती कोणती आहे? तर अंदाज समिती ही आहे भारतीय संसदेतील सर्वात मोठी समिती. या समितीमध्ये तीस सदस्य असतात आणि ते सर्व लोकसभेचे सदस्य असतात, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, बेचाळीसवी घटना दुरुस्ती कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? तर कधीची आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती? तर एकोणीसशे शहात्तरची आहे, लक्षात ठेवा. बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे. चला पुढचा प्रश्न पहा, जास्तीत जास्त किती दिवस अर्थविधेयक राज्यसभा स्वतःकडे ठेवू शकते? तर चौदा दिवस. पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कधी घेण्यात आल्या होत्या? तर एकोणीसशे बावन्नला घेण्यात आलेल्या आहेत पहिल्या सार्वत्रिक निवडणुका. नेक्स्ट क्वेश्चन आहे, घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले होते? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला झालेले आहे घटना समितीचे पहिले अधिवेशन. भारतीय संविधानाचे प्रारूप तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते भारतीय संविधानाचे प्रारूप तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला पुढचा प्रश्न पाहूयात. संविधान सभेची स्थापना कधी झाली? तर नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला झालेली आहे संविधान सभेची स्थापना. भारतीय संविधानाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटलं जातं भारतीय संविधानाचे जनक. आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्षसुद्धा होते, लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवला झालेला आहे आणि दरवर्षी चौदा एप्रिल हा दिवस आपण देशभरात त्यांची जयंती आंबेडकर जयंती म्हणून साजरी करतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते संविधान सभेचे अध्यक्ष.
भारतीय संविधानात किती भाग आणि अनुसूची आहे? तर भारतीय संविधानात बावीस भाग आणि बारा अनुसूची आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्य संविधानात कधी समाविष्ट केली गेली? तर एकोणीसशे शहात्तरची बेचाळीसव्या घटनादुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य हे संविधानात समाविष्ट करण्यात आली आहे. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या कोणत्या मौलिक अधिकाराला भारतीय संविधानाचा हृदय आणि आत्मा म्हटलेला आहे? तर घटनात्मक उपायांचा अधिकार हा संविधानाचा हृदय आणि आत्मा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, हे जे मूलभूत अधिकार आहेत हे कलम बत्तीसमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे भारतीय राज्यघटनेच्या कलम बत्तीसचे वर्णन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाचे हृदय आणि आत्मा म्हणून केलेलं आहे, लक्षात ठेवा. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये अस्पृश्यता संपवण्याची तरतूद आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या कलम सतरामध्ये दिलेला आहे अस्पृश्यता संपवण्याची तरतूद. चला पुढचा प्रश्न, राज्य विधानसभेच्या द्विवार्षिक निवडणुकाची घोषणा कोण जारी करते? तर निर्वाचन आयोग हे जारी करतात. संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार राष्ट्रपती लोकसभा विसर्जित करू शकतात? तर कलम पंच्याऐंशी नुसार राष्ट्रपती लोकसभा विसर्जित करू शकतात. राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यासाठी किती दिवस अगोदर सूचना द्यावी लागते? तर चौदा दिवस अगोदर सूचना द्यावी लागते. पहा मित्रांनो, राष्ट्रपतीवर महाभियोग चालवण्यासाठी संसदेच्या कोणत्याही सभागृहात महाभियोगाचा प्रस्ताव मांडण्यापूर्वी चौदा दिवसाची पूर्वसूचना राष्ट्रपतींना देणे आवश्यक आहे. ही सूचना पाठवल्यानंतर त्या प्रस्तावावर पुढील चौदा दिवसामध्ये सभागृहात चर्चा केली जाते. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय संविधानाचा आत्मा कोणत्या कलमास म्हटले आहे? तर कलम बत्तीसला म्हटलेला आहे भारतीय संविधानाचा आत्मा. नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या कोणत्या लेखात असे लिहिले आहे की भारत राज्याचे संघराज्य असेल? तर कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? तर कलम एक मध्ये आहे. कोणत्या लेखात संसदेच्या संयुक्त अधिवेशनाची तरतूद आहे? तर कलम एकशे आठ मध्ये आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, कोणत्या कलमात नागरिकांना मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आले आहे? तर मूलभूत अधिकार हे कलम बारा ते पस्तीस मध्ये दिलेले आहे. घटनेच्या कोणत्या अनुच्छेदात राष्ट्रपती अध्यादेश जारी करतात? तर कलम एकशे तेवीस नुसार राष्ट्रपती हे अध्यादेश जारी करू शकतात. कोणते कलम हे नागरिकत्वाशी संबंधित आहे? तर कलम पाच ते अकरा हे आहे नागरिकत्वाशी संबंधित कलम. पुढचा प्रश्न आहे, सल्लागार समितीचे अध्यक्ष कोण होते? तर सरदार पटेल हे होते सल्लागार समितीचे अध्यक्ष. मसुदा समितीमध्ये किती सदस्य होते? तर सात सदस्य होते मसुदा समितीमध्ये.
भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द समाविष्ट करण्यात आला? तर एकोणीसशे शहात्तरची बेचाळीसवी घटना दुरुस्ती यानुसार भारतीय राज्यघटनेत धर्मनिरपेक्ष हा शब्द समाविष्ट करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इंडिया अर्थात भारत हा उल्लेख राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात आहे? तर अनुच्छेद एक मध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संविधान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सव्वीस नोव्हेंबर या दिवशी आपण संविधान दिन साजरा करतो. राज्यघटनेच्या कोणत्या अनुसूचीमध्ये देशाच्या बावीस अधिकृत भाषेचा समावेश आहे? तर कोणत्या अनुसूचीमध्ये आहे? तर आठव्या अनुसूचीमध्ये आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेत कलम चौदा कशाशी संबंधित आहे? तर कायद्यापुढे समानता याच्याशी संबंधित आहे कलम चौदा. भारतीय राज्यघटनेत किती अनुच्छेद आहेत? पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेत मूळ तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद होते, परंतु वेळोवेळी झालेल्या दुरुस्त्यांमुळे आता अनुच्छेदाची संख्या चारशे अठ्ठेचाळीस झालेली आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेत किती अनुच्छेद आहेत? तर चारशे अठ्ठेचाळीस आहेत. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी केची पी डी एफ किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.